युनायटेड महिला social foundation, United Friend Circle, Mumbai Naka, Nashik यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये आलेल्या मंडळांचा ट्रॉफी, शाल व गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. युनायटेड महिला सोशल फाउंडेशनच्या अध्यक्ष सौ दीपाताई अमोल कमोद यांच्या वतीने तसेच NASHIK शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 133व्या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आनंद सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली जुने NASHIK येथील वाकडी वारव येथे स्वागत स्टेज उभारून मिरवणुकीमध्ये आलेल्या सर्व मंडळांचे शाल, गुलाब पुष्प व ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी राज्याचे नागरी अन्न पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ तसेच भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालिका शेफाली भुजबळ, माजी उपमहापौर प्रथमेश गीते, सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यकर्ते आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सौ दीपा अमोल कमोद, युनायटेड महिला सोशल फाउंडेशनची अध्यक्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आज इथे आनंद भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज युनायटेड महिला सोशल फाउंडेशन तर्फे स्वागत कक्ष उभारण्यात आलेलं होतं आणि आज सर्व आलेल्या सर्व भीम सैनिकांचं आणि भीमरथांचं आम्ही सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी आणि फाउंडेशनच्या वतीने सर्वांचं स्वागत करण्यात आलं. मोठ्या उत्साहात मिरवणूक पार पडली. जय भीम, जय बुद्ध.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीमध्ये आलेल्या मंडळांचा स्वागताचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी युनायटेड महिला सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ दीपालीताई अमोल कमोद यांच्यासह सुनीता वज्रे, पूनम शर्मा, सोनाली वज्रे, पुष्पा पाटील, रंजना वाघमारे, उमा कुलकर्णी, पल्लवी कानडे, काजल नायर, प्रणिता कमोद, शालिनी चव्हाण, अमिषा शहा, मीरा भगत, श्वेता मंडलिक, निशा तांबोळी, रंजना राठोड, उज्ज्वला आमराव, सुनीता पगारे, निशा वज्रे, पल्लवी दाते, अभिलाषा कडवे, मंगला नवसे, सरला कमोद, अश्विनी कमोद, रेखा जाधव, उषा जोशी यांच्यासह युनायटेड महिला फाउंडेशनच्या सर्व सदस्य महिला आणि कार्यकर्ते यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले.